जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 15 एप्रिल 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारतातील कोणत्या राज्यात जगातील सर्वात मोठा पुनर्निर्मित ऊर्जा प्रकल्प बनवला जात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गुजरात. गुजरात या राज्यामध्ये जगातील सर्वात मोठा पुनर्निर्मित ऊर्जा प्रकल्प हा बनवला जात आहे. बघा, गुजरात राज्यामधील कच्छ या ठिकाणी खावडा या ठिकाणी हा प्रकल्प उभारला जात आहे. त्यामध्ये सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जाचा समावेश आहे आणि 534 मीटर क्षेत्रामध्ये 30,000 मेगावॅटचा हा प्रकल्प आहे. आणि लक्षात. त्यानंतर बघूया आजचा प्रश्न क्रमांक 1, नवेगाव नागझिरा हा व्याघ्र प्रकल्प कोठे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये नवेगाव नागझिरा हा जो व्याघ्र प्रकल्प आहे तो आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर या ठिकाणातील एक वाघ जो आहे, रेडिओ कॉलर जे लावलेलं होतं त्याच्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी तो गळून पडलेला आहे आणि तो सध्या बेपत्ता आहे. यामुळे हा प्रकल्प सध्या चर्चेमध्ये आलेला आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. त्यापैकी पहिला जो महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा जो आहे हा महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे आणि तो कुठं आहे? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे अमरावती जिल्ह्यामध्ये आणि पेंच व्याघ्र प्रकल्प आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 2, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अँथनी अल्बानीज. अँथनी अल्बानीज हे जे आहेत हे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत. कशामुळे चर्चेत आहेत? तर त्या ठिकाणी एका व्यक्तीने त्या कॅफेमध्ये जाऊन 6 व्यक्तींना चाकू खुपसून त्यांना जखमी केले, त्यामुळे त्यांचा मृत्यूसुद्धा झाला आणि त्या मृत व्यक्तींना आदरांजली या ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधान यांनी वाहिली आहे आणि त्या व्यक्तीवर कारवाईसुद्धा केलेली आहे. तर त्यामुळे सध्या हे चर्चेमध्ये आहेत. त्यानंतर हे जे पुष्पकमल दहल आहेत हे नेपाळचे पंतप्रधान आहेत आणि नवाज शरीफ हे जे आहेत हे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत. ऑस्ट्रेलिया कुठं आहे बघून घ्या मॅपमध्ये. तर हा जो आहे हा आहे ऑस्ट्रेलिया.
आणि या ऑस्ट्रेलिया या देशामध्ये ही जी घटना आहे ही घडलेली आहे. लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. डस्टलिक सराव भारत व रिकामी जागा या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उझबेकिस्तान. उझबेकिस्तान आणि भारत या दोन देशामध्ये हा डस्टलिक हा जो सराव आहे हा आयोजित करण्यात आलेला आहे. इतर काही सराव आहेत ते सुद्धा बघूया आपण. गरुड शक्ती हा जो सराव आहे हा आहे भारत आणि इंडोनेशिया या दोन देशादरम्यान. त्यानंतर हँड इन हँड हा जो सराव आहे हा भारत आणि चीन या दोन देशामध्ये आहे. त्यानंतर मित्र शक्ती सराव हा भारत आणि श्रीलंका या देशामध्ये आहे आणि सिम्बेक्स सराव हा भारत आणि सिंगापूर या देशामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. भारत सरकारने पेट्रोल डिझेलमध्ये रिकामी जागा टक्के इथेनॉल मिसळण्याचा निर्णय घेतला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 10%. सरकारने पेट्रोल डिझेलमध्ये 10% इथेनॉल मिसळण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यासाठी इथेनॉल निर्मितीवर भर सुद्धा देण्यात येत होता. परंतु डिसेंबरामध्ये ऐन निवडणुकीमध्ये साखरेच्या किमती वाढू नयेत म्हणून ही जी इथेनॉल निर्मिती आहे तिच्यावर बंदी घालण्यात आली आणि तेव्हापासून जी मळी तयार करण्यात आली होती इथेनॉलसाठीची त्यापैकी 5.5 लाख लिटर मळी जी आहे एवढा साठा देशभरामध्ये आता नुसताच पडून आहे आणि त्या राहिलेल्या मळीचं काय करायचं असा प्रश्न सध्या विचारण्यात येत आहे. बघा, ऊसाचा रस उकळवून त्यापासून तयार झालेली जी मळी असते ती मळी साखर निर्मितीसाठी वापरली जाते आणि तिलाच पहिल्या धारेची मळी असे म्हणतात. परंतु या पहिल्या धारेच्या मळीपासून इथेनॉल निर्मिती करण्यासाठी सध्या बंदी घातलेली आहे, कारण साखरेची किमती त्यामुळे वाढत आहेत. साखर निर्मिती न करता महाराष्ट्रातील साखर केंद्रीय राज्यामध्ये इथेनॉल निर्मितीसाठी 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक सध्या केलेली आहे इथेनॉल निर्मिती करण्यासाठी. आणि परंतु आता इथेनॉल निर्मितीवर बंदी घातलेली आहे निवडणूक आल्यामुळं, त्यामुळे त्या मळीचं काय करायचं असा प्रश्न विचारण्यात येत आहे. त्यामुळे सध्या हे चर्चेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. डी गुकेश हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बुद्धिबळ. डी गुकेश हा जो आहे हा बुद्धिबळ या खेळाचा खेळाडू आहे. बघा, सध्या कॅन्डिडेट स्पर्धा सुरू आहे टोरंटो कॅनडा या ठिकाणी. तर या स्पर्धेमध्ये R Praggnanandhaa, D Gukesh, Vidit Gujrathi, R Vaishali, Koneru Humpy आणि तसेच हा जो डी गुकेश आहे हा सुद्धा हे 5 खेळाडू भारताचे बुद्धिबळपटू आहेत आणि ते या कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. आलं लक्षात? त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की कोणत्या भारतीय साहित्यकाराला विश्व साहित्यिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.